नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपण रोज त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा येतो, तर आज मी मस्त बनवते सांडग्याची भाजी. आम्ही याला वडे म्हणतो, तर खानदेशात वडे म्हटल्या जातात. त्यासाठी कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, लसूण असं आपण साहित्य घेतले. आता कढई ठेवलेली आहे. खाली एक छोटा चम्मच आपण आता पहिले तेल टाकून घ्यायचे. आता बघा तेल टाकले तर गॅस फास्ट होता ना, गरम झाले म्हणून मी गॅस बंद केले. आता आपण काय करायचे, ते सांडगे म्हणजे वडे आहेत हे थोडेसे आपण भाजून घ्यायचे. आता वडे भाजून घेते मी. गॅस चालू केले आणि बारीक करायचं आहे. खूप जास्त काळे करायचे नाही, वड्यांचा मस्त असा एक वास येतो तोपर्यंत आपण भाजायचे. वडे भाजल्यामुळे काय होतं माहिती का, आपण जेव्हा भाजीत टाकतो ना तर ते फुटत नाहीत, एकदम गाळ होत नाही, शिजतात पण गाळ होणार नाही आणि मस्त राहतात आणि चव पण खूप छान येते, पिठोळे नाही लागत. आता वडे आपण हे भाजून घेतलेत, ताटात काढून घेते का. आता आपण तीच कढई ठेवूया, त्यामध्ये आपण तेल ओतून घ्यायचे. आता यामध्ये आपण फोडणी टाकायची आहे. अजून तेल आपलं काही जास्त गरम झालेलं नाही आहे. यामध्ये ना एक पाव चमचा मी जिरं टाकते, एकदम छोटा चम्मच आहे त्यापेक्षा पण कमी. आता जे वडे आहेत यामध्ये आपल्याला लसूण आहे, मसाले आहेत, जिरं आहे, त्यामुळे आपण अगदी कमी मसाल्यामध्ये ही भाजी बनवतोय. तर इथे जिरं फुलते, जळत नाही आहे, लक्ष आहे माझं. तर इथे मी हिरवी मिरची आणि लसूण कापून घेते. तर आपण ही वड्याची भाजी आहे ना खूड मिरचीची करायची आपल्याला, म्हणजे मिरच्या टाकून. अगदी 3-4 मिरच्या मी टाकते, आपल्या चवीनुसार टाकायचं, आपल्याला किती तिखट पाहिजे. वडे हे तिखट असतात पहिलेच. आता इथे लसूण आणि मिरची टाकून घेतले. मैत्रिणींनो, पहिल्यांदाच माझी रेसिपी पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जी बाजूची बेल आहे ही सुद्धा प्रेस करा. आता आपण यामध्ये कांदा टाकून घेतलेला आहे. आता कांदा आहे हा आपण चांगला परतवून घेऊया. मस्त असा परतवून घेतलाय बघा, अगदी मऊ झालाय. यामध्ये थोडासा आपण कढीपत्ता टाकून घेऊया.
हिरवी मिरची लसूण पण छान असा परतून झाला आहे. आता त्यामध्ये आपण टॅमॅटो टाकून घेऊया. टॅमॅटो पण एकजीव मस्त परतून घ्यायचा. आता ही भाजी तुम्ही फक्त मसाला टाकून पण करू शकता, कांदा टोमॅटो न टाकता पण करता येते. यानंतर यामध्ये मी हळद टाकून घेतले. अगदी मसाले जास्त टाकायचे नाही आहेत आपल्याला. एक पाव चमचा मी धनाजिरा पावडर आणि अगदी चिमूटभर म्हणजे थोडीशी मिरची पावडर टाकले, नाही टाकली तरी पण चालेल. परत एकदा हे सगळे मसाले छान मिक्स करून घ्यायचे, कारण बघा रोज त्याच त्याच भाज्या खाऊन लईच कंटाळा आला होता. म्हटलं चला आज आपण मस्त वड्याची भाजी करूया. तर नक्की बनवून बघा, खूप भारी लागते चपाती भाकरीबरोबर. आता मसाले छान परतून झाले. आता यामध्ये आपण पाणी टाकायचं आहे. आपल्याला कसं वडे शिजतील इतकं पाणी टाकायचं आहे, कारण भाजी आपल्याला सुकी करायची आहे. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेते. आता ही भाजी आहे ती अगदी चांगली खळखळ उकळायला लागली का मग आपल्याला यामध्ये वडे टाकायचे आहेत. थंड पाण्यामध्ये वडे टाकायचे नाहीत. आता एकदा आपण मिक्स करून घेऊया. आता इथे ना मी झाकण ठेवते आणि 1-2 मिनटं आपण ही भाजी शिजवून घेऊया, नंतर परत एकदा चेक करायचं. चला आता भाजी शिजते तर इथे मी दुसरी एक भाजी बनवणार आहे, ती आहे मिरचीची भाजी. ही सुद्धा खूप छान लागते. आता थंडीचा दिवस आहेत ना, तशा ह्या मोठ्या मिरच्या येतात. ह्या मिरच्या खूप तिखट नसतात, पण एखाद मिरची मात्र याच्यात तिखटसुद्धा निघते. अशा पद्धतीने गोल गोल कापून घेते मी आणि बिया काढून घ्यायच्या आहेत. तर ह्या मिरच्या मी कापून घेतल्या आहेत. आता लगेचच मी इथे काय करणार आहे, आता ही भाजी आहे ना त्या तिकडच्या गॅसवरती ठेवून घेते. तर बघा मस्त ही थोडंसं आणखीन पाणी आहे यामध्ये आणि वडेसुद्धा थोडेसे कच्चे आहेत, त्यामुळे काय करते झाकण ठेवते मी आणि तिकडच्या गॅसवरती ठेवून घेते. मैत्रिणींनो, रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा. आता ह्या कढाईमध्ये मी मिरचीची भाजी करून घेते. यामध्ये आपण तेल ओतून घ्यायचे. अगदी 2 पळी तेल घेतले, जास्त नाही, भाजी अगदी आपली कमीच होणार आहे, पण खरंच ही भाजी पण खूप छान लागते. हां, आता तेल गरम झाले, यामध्ये आपण मोहरी टाकून घ्यायची आहे आणि एक पाव चमचा जिरं. अशा पद्धतीने मिरचीची भाजी नक्की करून बघा. आपण मिरची भरून तर कायमच करतो, पण अशी कापून पण करा, मस्त लागते. तर इथे आपल्या ह्या भाजीत ना अजून थोडंसं पाणी आहे, मी बघत होते. इथे आता जिरंसुद्धा छान फुलले आणि राईसुद्धा मस्त तडतडले. आता यामध्ये आपण कांदा टाकून घेऊया. कांदासुद्धा आता चांगला परतवून घ्यायचा आहे. कांदा छान परतून झालाय बघा, असा मऊ होईपर्यंत परतवायचा. भाजी मध्ये मध्ये मी चेक करायला लागते म्हणून मी बघते. तर ही भाजी आपली शिजल्या गेलेली आहे, थोडंसं अगदी त्याच्यात पाणी आहे. आता इकडे सुद्धा आपला कांदा बघा छान परतवून झालाय. यामध्ये थोडंसं हिंग टाकून घेऊया आणि आलं लसूणची पेस्ट एक पाव चमचा पेस्ट घेतले मी. परत एकदा चांगले मसाले आपण मिक्स करून घेऊ. अद्रक लसूणसुद्धा छान तेलामध्ये परतून व्हायला पाहिजे, म्हणजे याचा कच्चा पण नको लागायला. तर मस्त ही मिरचीची भाजी पण छान लागते, शिळ्या भाकरीबरोबर तर एकच नंबर. थोडीशी हळद टाकायची आहे, धना जिरा पावडर आणि थोडीशी मी म्हणजे अशीच लाल मिरची टाकली, नाही टाकलं तरी चालेल, कारण ना खूप तिखट नाही, झणझणीत लागतं मग, म्हणून मी मिरची नाही टाकणार, कारण ही भाजी मी माझ्यासाठी केलेली आहे. आता यामध्ये आपण ह्या ज्या मिरच्या आहेत ह्या टाकून घ्यायच्या आहेत. सर्व छान मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये आपण मीठ टाकून घेऊया. आणि परत एकदा आता मिक्स करून घेऊ. नक्की अशी भाजी बनवून बघा, तुम्ही पण खातच राहाल. कदाचित तुम्ही एक चपाती खाता आणि तिथे 2 चपात्या नक्कीच खाणार, इतकी छान ही भाजी बनते. आता आपण याच्यावरती झाकण ठेवायचं आणि वाफेवरती ही भाजी होऊ द्यायची आहे. अगदी मी 1-1.5 मिनिटानंतर बघितली बघा. यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि मिक्स करायचे आहे. मिरच्या एकदम छान शिजल्या पाहिजेत वाफेवरती.
आता या भाजीत पण आपण कोथिंबीर टाकून घेऊया वड्याच्या. दोन्ही भाज्या छान झाल्या आहेत, इतका मस्त वास येतो ना दोन्ही भाज्यांचा, मस्त आहा. आणि वड्याची भाजी तर बघा एकच नंबर झाले. आता मी गॅस बंद करून भाजी उतरून घेतले आणि मिरचीची भाजी पण एकदम मस्त झाले. आता इथे आपण अर्धा लिंबू पिळून घेऊया. अगदी मस्त चटपटीत आणि एकदम भारी लागते ही मिरचीची भाजी, नक्की बनवून बघा तुम्ही. परत एकदा आपण चांगलं मिक्स करून घेऊया. आता यामध्ये ना आपण शेंगदाण्याचा कूट म्हणजे शेंगदाणे मी वाटून घेतलेले आहेत, हे 2 ते 3 चमचे मी टाकून घेते. आता परत आपण हे सगळं मिक्स करून घेऊया आणि याची एक वाफ काढून घेऊया आपण. आता बघा आपण एक वाफ काढून घेतले आणि भाजी बघा एकदमच मस्त झालेली आहे. आहा, एकदम टेस्टी आणि खूप छान लागते ही अशी भाजी. तर मैत्रिणींनो, इकडे मी चपात्या पण करून घेतल्यात. तर आजच्या दुपारचं जेवण कसं झालं ते नक्की कमेंटमध्ये सांगा. मस्त वड्याची भाजी आणि मिरचीची भाजी आणि चपाती. मला तर ही भाजी खूप दोन्ही भाज्या मला खूप आवडतात. माझ्या पसंतीचं आज मी बनवले. चला तर मैत्रिणींनो, तुम्ही पण माझ्यासोबत जेवायला. परत भेटू आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.